सोलापूरच्या गवळी वस्तीमध्ये एक लहानसं पत्र्याचं घर. या घरात पाच जणांचं कुटुंब, वडिलांचा तोडका मोडका गॅरेज व्यवसाय आणि अठरा विश्व दारिद्र्य. शिक्षण घेणं म्हणजे मोठ्या स्वप्नासारखं, पण जिद्द, मेहनत आणि कुटुंबाच्या पाठिंब्याने या घरातील दोन मुलींनी इतिहास रचला. त्या आहेत संजीवनी आणि सरोजिनी भोजने. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, जेणेकरून तुम्हाला येणारे नोटिफिकेशन मिळतील. संजीवनी आणि सरोजिनी यांच्या वडिलांचे शिक्षण फक्त पाचवीपर्यंतच झाले होते. परिस्थितीमुळे त्यांनी शिक्षण सोडून गॅरेज व्यवसायात काम करायला सुरुवात केली. मुलींनी शिकावं ही इच्छा होती, पण रोजच्या खर्चाची तारावरची कसरत त्यांना दिसत होती.
अशा कठीण परिस्थितीतही.
आई वडिलांनी आणि भावांनी मोठा आधार दिला. दोघी बहिणींनी दोन हजार अठरा पासून एम पी एस सीची परीक्षेची तयारी सुरू केली. सात वर्षाचा संघर्ष, परीक्षांच्या अपयशाची चटके, कोरोनामुळे आलेली थांबलेली स्वप्न, हे सगळं पचवून त्यांनी प्रयत्न सुरूच ठेवले. खचून न जाता अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. त्या दोघी केवळ बहिणी नव्हत्या, तर जणू एकमेकींच्या गुरु होत्या. अडचणी आल्या, पण त्यातून मार्ग काढण्यासाठी माणुसकी पुढे आली. आई वडिलांच्या मित्रांनी त्यांना वर्षभर मोफत राहायला जागा दिली. नातेवाईकांनी आर्थिक मदत केली. आजी आणि आईने सकाळ संध्याकाळ चहा, नाश्ता आणि जेवण खोलीत पोहोचवलं. या पाठिंब्यामुळे दोघींना अभ्यासावर लक्ष केंद्रित करता आलं. मंगळवारी रात्री म्हणजेच बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा निकाल लागला आणि संजीवनी आणि सरोजिनी यांचे टॅक्स असिस्टंट म्हणून सिलेक्शन झाले. गवळी वस्तीमध्ये जल्लोष झाला. परिस्थितीवर मात करत कुटुंबाच्या आशीर्वादाने आणि समाजाच्या मदतीने त्यांनी हे यश मिळवले. ही केवळ दोन बहिणीची कहाणी नाही, तर संघर्ष करणाऱ्या प्रत्येकाच्या जिद्दीची कहाणी आहे. परिस्थिती कितीही कठीण असली तरीही मेहनत, चिकाटी आणि योग्य लोकांचा मार्गदर्शन असेल तर नक्कीच यश मिळेल.